जंगल आहे, त्या जंगलात माझी पहिली कच्ची आहेत, त्यामुळे काय आम्हाला करवंद भेटली.
माझे पप्पा गाडी धुताय, हे बघा. बाबू तुम्ही तिकडून काढला का? मला माहिती आहे.
मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी बसलोय, आई मी बसलोय, ओम्या पण बसलाय, सगळेजण चहा बिस्किट खातोय. तुम्ही पण या चहा बिस्किट खायला. हो, मला पण चहा बिस्किट जास्त आवडतात. गुड्डेचा पुडा घेतलाय जोडीला बघा. आईची चहा पिऊन झाली वाटतं. झाली आई चहा लय फिक्की आज.
चहा पिले का मस्त खुश वाटतं तेव्हा.
हा
चहा पिल्यावर खुश वाटतं एकदम फ्री.
ते तर आहे. साई गेले होते मंदिरात, आले आता घरी. झालं का दर्शन साई? हा थकला का?
गर्दी होती का?
इकडून बाय बाय, तिकडून बाय बाय.
हा पाय पाय बाबा गेले. बाबा तुझी हालतच करत रे.
नाहीच म्हणत होता जायचं.
सकाळी सकाळी बाहेर निघाल्यानंतर लय भारी फ्रेश वाटतंय बघा मित्रांनो. असं मस्त सूर्यवरतून अंगावर येतोय. आणि आता मी आणि ओम निघालोय मंदिरामध्ये आणि जाऊन येतो मस्त महादेव मंदिरात जातो रोज आम्ही, तर दर्शन घेऊन येतो. बघा सकाळी सकाळी आईने मस्त देवाला तुळसाबाईला अगरबत्ती लावली आहे. मग आमचं तुळशी वृंदावन कसं मस्त आहे ना. चल मग ओम जायचं. बॉटल घे ना पाण्याची आपली.
आई दिवा टाकते पण
दिवा पण टाकते का? चालेल ठीक आहे. ओमची पण तयारी झाली आमच्या. आणि आता मस्त जाऊ बाईक घेऊन. साई आणि आप्पा गेले होते, पायी पायी गेले बिचारे, पायी पायी आले. खूप थकलाय साई.
नाही, रिक्षाने आणले
रिक्षाने आणलं का? हा रिक्षाने आले बोलतात.
येताना.
तर चला मग निघतो मी मंदिरात, आल्यावर भेटू पुन्हा. आलो आहेत मंदिरात. आमचा साई पण आमच्या जोडीला आला आहे.
आणि आमच्या पहिले
आणि आमची झाली आता पूजा. मंदिरात एवढी काही गर्दी नाही, बघू शकता तुम्ही. एकदम म्हणजे सकाळी सकाळी एकदम सायलेंट आहे.
बाबांसोबत पण आले.
आता वाजले साडेनऊ. बघू शकता आम्ही या मंदिरात येतो, तुम्हाला माहिती आहे. तर चला मग.
पाय टाकून देते.
मिरच्या, अरे या तडक्याच्या मिरच्या आहे मा, केस खराब नाही, त्या सुकले आहे.
हं, कशाला डब्यावर ठेवून द्यायचं मग, डब्यावर ठेवून द्यायचं.
हा आपण जे बनवतो ना वरण, वरणाला तडका देण्यासाठी मिरच्या वापरतो.
हं.
मस्त सुकवून घ्या आणखी त्यांना.
सुकवून ठेवलं त्यांना.
काय करताय बोल ना,
खाली आपल्या सोफाच्या खाली, सोफाच्या खाली.
कुठं गेलाय? का बेडच्या खाली गेलाय?
द्या ना.
नाही, मोबाईल सोडून बोलायचं. हे बघ मोबाईल नाही, आज शाळेत जायचं होतं ना आज?
लाईट लावा. लाईट लावायचं नाही. हा. न
एकोणतीस तारीख सांगितली त्या मॅडमने तुझ्या.
तुम्हाला सांगितलं तर आज म्हणताय तुम्ही एकोणतीस तारखेला ते.
बरं बघू चल. सकाळी सकाळी लागली होती भूक, त्यामुळे आज बनवले हे काय कसली तरी भाजी आहे आणि वांग्याचं भरीत, पोळी आणि आंबा कैरी.
आणि माझे फेवरेट वांग्याचं भजी.
चला मग जेवण करतो. चल बघू, पुन्हा भेटू. तिने घेतले कपडे प्रेस करायला. गावाला जायची इच्छा वाटतं. का रे मा, तुला पण यायचं गावाला?
हा नाही
तुझ्या ना नानीच्या घरी जाशील ना मग?
नाही घरीच नाही.
का जात नाही त्यांच्या घरी रे?
तो इथंच थांबतोय, आपणच जाते फक्त.
ओमा, तुला तर नानीचं घर आवडत नाही का? हा
तुमच्या बिना मला झोपच नाही येते.
काय
तुमच्या बिना मला झोपच नाही येते.
म्हणजे
तुमच्या बिना मला झोप नाही येते.
माझ्या विना तुला झोप येत नाही असं? अरे देवा, मग जाणार नाही त्यांच्या इथं तू? साईला धाडू मग आपण. साई तू जाशील ना? हा, तुझी काय इच्छा आहे? नाटक करतो नुसता. का रे मा, नाटकी पक्का. कोणता तुझा बॉल आहे? पकडला ना?
अबा आपला तो बाबू तूने तिकडून काढला का? मला माहिती आहे. माझा बॉल आहे.
कुठून आणला तू बॉल?
या तुझा आहे, तो माझा आहे. नाही, माझा सर्व बॉल होता.
तू तुझा आहे?
हा माझाच आहे.
अरे बा, यांच्या काय भांगडीच आहे काय समजत नाही बाबा मला.
हे बघा माझे पप्पा गाडी धुताय. हे बघा गाडी कशी चमकते बघा. आणि हा हे बघा माझे पप्पा गाडी धुता. आणि हे बघा राज पण आलाय. हे बघा राज कॉलेज वरून आला. आता मी शॅम्पूच्या पुढे घ्यायला चाललो. हे बघा बाबा, मम्मी शॅम्पूच्या पुढे दे. ही बघा मम्मी नाहीये.
पुढे नाही.
झाली आमची पॅकिंग आता सगळ्यांची. आईची पण पॅकिंग होते इथं. काय काय भरते आई तू? राजाची पण झाली पॅकिंग. काय काय भरायचं काय माहिती. त्याची तुझं काय बाकी काय घ्यायचं?
चला आम्ही चाललोय घरी. पप्पा गाडी वळवत आहे आणि आमचा ओम पण येत नाही. ही बघा आई. हा आणि हे बघा बाबा, ए राज.
ओमू चल.
मी चाललोय अक्षय तृतीयानिमित्त आमच्या गावाला. आता मी इथून जाणार नाशिक, नाशिकहून जाणार देवळ्याला, देवळ्याहून पुन्हा मी त्र्यंबकेश्वरला येऊ आणि रविवारी मी पुन्हा म्हणजे रविवारी मी तिथून आमच्या गावी जाऊ. तर चला आमचा ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता तयारी झाली सगळ्यांची, आम्ही पाच मिनिटात इथून निघू.
कोण?
झाली ओमची तयारी पण, आता ओम पण आलाय गाडीत बसायला. ओम पण पुढे बसणार. राज राज काही येत नाही वाटतं, येत नाही तू?
कॉलेज आहे.
त्याचं कॉलेज आहे त्यामुळे तो काही येत नाही. थांब मग, बाय. आम्हाला गावाला जाताना ना जंगली एरिया लागतो, खूप भारी एरिया. जंगल गाड्या परंतु ते तानसा अभयारण्य आहे. या अभयारण्यात जंगलामध्ये गाडी चालवायला एक नंबर आनंद आहे. मला लय आवडतं अशा एरियामध्ये गाडी चालवायला. मी म्हणजे जेव्हाही घरी जातो ना तेव्हा या तानसा अभयारण्यातूनच जातो. तर चला मी दाखवतो तुम्हाला जंगल कसं आहे ते.
ए, तू शांत बस फक्त. हो, झाडाला मारतो तो, काय बंदरले मारतो.
काय खेळतो फ्री फायर?
बापरे बा,
तुला जमतं का पण फ्री फायर?
काय माहिती.
फ्री फायर जमत नाही, खेळायला बसलाय
झाडाला मारतय.
आणि झाडांना गोळ्या मारतोय बघा. पण हाऊस नाही, एक एक मनात हाऊस राहते माणसाच्या की मी बी खेळून पाहतो म्हणून.
मरला मरला साला, मरला मरला. ते झाडाला नाही, त्या झाडाला म्हणतो मरला साला, मरला मरला साला.
हे बघा समोरचा नजारा म्हणजे माहुली किल्ला.
माऊली किल्ला.
करवंद दिसलीत पण अजूनही कच्ची आहेत, त्यामुळे काय आम्हाला करवंद भेटली नाही, आमची जरा निराशा झाली. हिला डोंगरची काळी मैना म्हणतात, पण अजून कच्चेच दिसतात सगळे. नाही, एक राजला एकच भेटलंय, त्याने पण ते खाऊन घेतलं. आता मी पुढच्या झाडावर बसतो, भेटतात का म्हणून. नसतील भेटत तर मग आम्ही निघून जाऊ इथून लवकरात लवकर, कारण की मला लय लांब जायचं आहे पुढे. त्या झाडाला पण नाहीत करवंद अजून काय नाही.
तोडला असं सोडवलं त्याने.
चला आम्ही आता निघतो, जाऊ द्या. काही भेटली नाही आम्हाला करवंद, नाही काहीच.
पाणी अरे
सगळी झाडं को अजून काळी झालेली नाही आहेत, सगळी कच्ची अजून. हेच ते जंगल आहे, त्या जंगलात माझी पहिली सुरुवात झालेली होती आणि इथूनच मी माझे पुढचे पावलं उचलले. इथून पुढची सुरुवात केली मी माझ्या आयुष्याची. दोन हजार अकरा पासून मी इथं होतो, तर दोन हजार तेरापर्यंत जानेवारीपर्यंत या चौकीमध्ये मी राहायचो. राहायचो म्हणजे इथं इथं होतो, थांबायचो, यायचो. या टेकडीवर पण मी जाऊन आलो आहे. ती समोर दिसते ती टेकडी, त्या टेकडीवर पण मी चढून आलो आहे आणि या टेकडीवर पण चढून आलो आहे आणि या साईडच्या या टेकडीवर पण जाऊन आलो आहे. सगळं फिरून आलोय मी इथं. मी थांबलो इथं रस प्यायला. बघा राज आता रस घेऊन येतोय रसाच्या दुकानावर. खर्डीला थांबलोय मी.
दोन दोन गाड्या डायरेक्ट.
कुठं
हे बघ डायरेक्ट.
अरे हा लाईट लावत का?
खूप जास्त संध्याकाळ झाली भरपूर. आता अजून कधी पोहोचतो काय माहिती. आता वाजले साडेसात. बघू अजून मला वेळ किती होतो जायला. सगळे वाट बघत असतील आमची आता. चला मग ठेव. थांबलो होतो एक रस्त्यावर बघा इथं, आणि आप्पा, आमचे आप्पा गेले अंगूर घ्यायला.
काय केलं आणि काय
आता कसे भेटतात काय माहित नाही. तर अंगूर आता मी खाऊ मस्त. चला मग निघतो पुढे आता. काय कायसाठी उतरला आहेस तू?
मित्रांनो ग्रेप्स घ्यायला
अह नाही, काय किलो आहे? पन्नास रुपये किलो. पन्नास रुपये किलो अंगूर भेटले तर.
जा मागे मागे जा.
जा साई तू मागे बस.
काय पप्पा
त्यांच्या नुसत्या भांगडे असतात बसण्यावरून पण.
दे गाडी दे
खाऊ दे, खाऊ दे ना, खा खा बडे का आपो.
आता खायचं आपल्याला.
चला मग मित्रांनो निघतो मी. घेतले मी द्राक्ष आता थोडेफारच घेतले, जास्त नाही.
ब्रेक
पन्नास रुपये किलो भेटलेत. चला मग ते आम्ही पोहोचलोय आता देवळ्याला. सगळे बसलेत मध्ये, गाडी लावली आता बाहेर. चला मग आम्ही आता जातो जेवायला. पाहुणे कुठेतरी जेवायला घेऊन चाललेत. सगळे बसले तिथं. कुठून आणली तू तुझी चिमणी पण?
ती माझ्या मित्राने दिली.
कस काय रे असं?
एक अशीच रस्त्यावर पळत होती छोटी, तिला धरलं.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. मी पोहोचले माझ्या बहिणीच्या घरी. आता आम्ही चाललोय जेवायला. आम्ही जेवण करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडेल. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही चौघ जण फक्त मागे बसलोय. वन टू थ्री फोर, कारण की आम्हाला मागे टाकून दिलंय. हे सगळे बघा पुढे बसलेत.
इन्शुरन्स मध्ये काय काय केलं?
म्हणजे कसं असतंय, माणसाला मागे टाकण्याची सवय असते, तर आम्ही मागे पडलोय. चला मग बाय.